नांदेड येथील नियमबाह्यपणे शाळा महाविद्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेले कमल्स वाईन्सवर कायदेशीर कार्यवाही करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हा कार्याध्यक्ष नांदेड शहरचे ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे यांची राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी.
आपण जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनाविषयी काय बोलू शकता?
नमस्कार, मी ॲडव्होकेट भीमरत्न कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, नांदेड शहर. आज रोजी आम्ही माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे कमल वाईन्स हे जे दारू विक्रीचं दुकान आहे, जे की राज कॉर्नरपासून चैतन्यनगर रोडवर स्थित आहे. नियमाप्रमाणे जर पाहिलं तर कोणत्याही धार्मिक स्थळापासून व त्याचबरोबर रेकग्नाइज स्कूलपासून किंवा कॉलेजपासून दारू विक्रीस प्रतिबंध आहे 100 मीटर आतील क्षेत्रामध्ये. तर या ठिकाणी जर पाहिलं तर कमल वाईन शॉप हे अगदी 60 फुटाच्या अंतरावर म्हणजेच श्री शिवाजी प्राथमिक माध्यमिक व ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर श्री त्र्यंबकेश्वर चित्रकला महाविद्यालय, उषाताई धोंडगे पत्रकारिता महाविद्यालय व त्याचबरोबर LKG UKGचं प्रायमरी स्कूल यापासून अगदीच 60 फुटावर स्थित आहे. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर त्याच्या अगदी जवळ हाकेच्या अंतरावर हनुमान मंदिरसुद्धा स्थित आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर जे तळीराम आहेत त्या कमल वाईन्सून दारू घेतात आणि त्याचबरोबर सदर रोडवर हे मद्यप्राशन करतात. यामुळं जे महाविद्यालयीन तरुण जे आहेत ते निश्चितपणे व्यसनाकडे वळण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर LKGपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांवर वाईट संस्कार होत आहेत. आणि त्याचबरोबर जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कमल वाईन्सच्यामुळे जे तळीराम आहेत यांच्यामुळं जे आहे जे भाविक भक्त जात आहेत हनुमान मंदिरला, त्या ठिकाणी जाणाऱ्या महिला व वृद्ध यांना सुद्धा नाहक त्रास होतोय. या अनुषंगाने आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे व त्याचबरोबर यावर उचित कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आणि या अनुषंगाने जर माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांनी जर योग्य ती कायदेशीर कारवाई जर नाही केली तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड शहर सामाजिक न्याय विभाग याच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. नमस्कार.